दुःखद अंतःकरणाने जमलेला शोकाकुल जनसमुदाय, आपल्या गावातील खेडेकर काका यांचे काल रात्री अल्पशा अशा आजाराने दुःखद असे निधन झाले. त्यांच्या जाण्याने त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी असतील, मुले असतील, यांना जे अतोनात असे दुःख झालेले आहे ते दुःख सावरण्याची ताकद परमेश्वर रूपी त्यांना मिळो. त्याचप्रमाणे त्यांच्या आत्म्यास चिरत शांती लाभो अशी स सदिच्छा मी माझ्या व्यक्तीच्या कांचन पाटील कुटुंबियांच्या वतीने व्यक्त करतो आणि माझे दुःखद असे विचार या ठिकाणी थांबवतो. ओके.
नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T V मराठीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. सत्तावीस हजार तशी कागदोपत्री नोंद असलेलं पुणे जवळचं उरळी कांचन हे गाव, दीड एक लाख आता लोकसंख्या आहे, पण त्या गावानं देश पातळीवरती एक युनिक ठरेल असा प्रयत्न केला आहे आणि तो प्रयत्न म्हणजे हा, ह्या ग्रामस्थांनी तीन हजार रुपये खर्च करून गावामध्ये हे चार फलक लावलेत. मयत आणि दहावा हा त्या कुटुंबासाठी आणि नातेवाईकांसाठी खूप मोठा दुःखाचा प्रसंग असतो. सर्वांनी श्रद्धांजली वाहून राजकीय फायदा घेण्यासाठी लोकांना वेठीस धरणे थांबवले पाहिजे. एका ज्येष्ठाने एकच श्रद्धांजली वाहून शेवट करून लोकांच्या भावनेशी खेळायचं बंद करावे. मयत आणि दहाव्यामधील भाषणे राजकीय पुढाऱ्यांनी बंद करून लोकांना सहकार्य करावे. समस्त ग्रामस्थ उरळी कांचन. आणि त्याच उरळी कांचनच्या या स्मशानभूमीच्या प्रांगणात आपण उभे आहोत. हे ते पण राजकीय पुढारी आहेत, त्यांनी एक छोटंसं भाषण आपल्यासाठी करून दाखवलं. मी यासाठी युनिक म्हटलं की आता लग्न समारंभामध्ये जाणं आणि ब्राह्मणांकडून मुहूर्त पा पाहणं याला काही अर्थ राहिलेला नाही, कारण तिथेही राजकीय पुढारी येतात, त्यांची इच्छा असो किंवा नसो, लंबी चौडे सत्काराचे सोहळे होतात आणि कुठलंही लग्न हे वेळेवरती लागत नाही. पण हे मैताकडे जाणं फारच म्हणजे कधीपासून सुरू झालं याचं?
तसं पाहायला गेलं तर बऱ्याच वर्षापासून ही रूढी परंपरा नव्हती. मयत झाल्यानंतर काही सूचना असायच्या की दहावा आहे, दहावा ह्या दिवशी आहे, या दिवशी नातेवाईकांना यावं कळवावं. पण त्याचं रूपांतर हळूहळू काय झालं, राजकीय पुढाऱ्यांना आयता माईक, आयतं व्यासपीठ, आयती लोकं मिळत गेली. मग ते लांब लांब चौडं भाषण त्यांचं करायला चालू झालं. हा मला परवाच भेटला होता आणि मी त्याच्या घरातला आहे. ॲक्च्युली आपण तसं पाहायला गेलं तर जो मयत झाला आहे त्याच्या घरात नेमकं कशामुळं मयत झाला आहे, त्याला काय दुःख आहे, त्याच्या घरात काय समस्या आहे, त्याच्यावर कर्ज किती होतं, तो कशामुळे वारले, ह्याच्याशी कुणाला घेणं देणं नसतं. फक्त एकच लांबलचक भाषेत की मी ह्या ह्या संस्थेतर्फे श्रद्धांजली वाहतो, ह्या ह्या कुटुंबाकडून वाहतो, मी ह्या पदावे त्या पदाकडून वाहतो, मी असं करतो तसं करतो. मला असं वाटतं की राजकीय पुढाऱ्यांनीच आहेत आम्हाला. मी स्वतः रा- राजकीय पुढारी आहे, डी पी डी सीला आता मेंबर आहे मी, पण माझ्या स्वतः ते लक्षात येतं की बाबा लोकांना वेठीस धरणं हे चुकीचं आहे. खाली लोक तुम्हाला शिव्याच देत असतात, तुम्ही एवढ्या वेळ लोकांना वेटेज धरता. आणि हे चाललंय अतिशय निंदनीय प्रकारे. लग्न समारंभात पण अशा कंटाळा आला लोकांना की तुम्ही ह्याचा सत्कार त्याचा सत्कार अमक्याला उठवा, ते सुद्धा काही का-, कार्यालयाच्या बाहेर अशा प्रकारचे बोर्ड लावून लोकांनी ते सुद्धा बंद केलं पाहिजे.
कंटाळा आला आता लोकांना.
कारण प्रत्येक हा शेतकऱ्याचा पहिला शेतकरी होता, आता तो व्यापाऱ्यात रूपांतर झाला. तो व्यापारी प्रत्येक जण आपले हजार एक लोक जरी आली मैतीला तरी ती त्यांचं दुकान धंदा बंद करून येतात आणि एक एक तास आपला व्यापार आपणच बंद ठेवतो.
हो.
आणि चार पाच जणांच्या आठ तासामुळं खूप मोठं आर्थिक नुकसान होतं याच्यात, पण हे शक्यतो कोणाच्या लक्षात येत नाही.
अरे हे मोठंच आर्थिक नुकसान आहे. हा.
परंतु आता या उरुळीच्या ग्रामस्थ एवढे सुज्ञ आहेत, यांनी तो बॅनर लावून एक पुढाऱ्यांना संदेश दिला आणि ह्याचा इम्पॅक्ट एवढा चांगला झाला.
हम्म.
सकाळी एक खेडेकरांचा धावा होता, एक आमचा ज्येष्ठ माणूस उठला आणि एकाच ज्येष्ठ माणसाने एक श्रद्धांजली वाहिली की अमुक अमुक, बाकीचे सगळे पुढारी हे बॅनरकडे बघून शांत बसले होते.
हम्म. बरं, मी आता ना अवघ्या महाराष्ट्राच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
ज्या कोणी माणसाच्या आता हे तरुण मुलं आहेत ही सगळी, यांच्या डोक्यातली ती कल्पना आहे आणि या सर्व तरुण मित्रांनी मिळून ती कल्पना मूर्त रूपात आणली.
सगळ्या सर्वांच्या गावाच्या होते.
पण मगाशी तुम्ही एक किस्सा मला सांगितला, कोणीतरी वारले जाधव म्हणून ना, काय झालं त्या दिवशी?
हो. भरपूर भाषणं झाली.
किती? <laughs> भरपूर म्हणजे किती?
भरपूर म्हणजे भरपूर. जेवढा वेळ दहाव्याला लागत नाही तेवढा वेळ यांची भाषणं ऐकण्यातच जातो.
कमाल झाली लोकांची. का हो, दहाव्याला जेवढा वेळ लागत नाही तेवढी भाषणं?
हो, भाषणाला वेळ लागतो तेवढा. आणि ही जी संकल्पना केली ती अतिशय चांगली केलेली आहे.
नाही, ते तर आपण दाखवली, पण हे कधीपासून सुरू झालं?
हो.
मी मला माहिती लग्न समारंभात वगैरे ठीक आहे हो.
पहिल्यापासूनच चालूच आहे. आता आता तर लय वाढलं होतं. आधी तरी जरा कमी प्रमाण असायचं, आता जास्त वाढलं होतं.
आजी माय, तू कधी ऐकली का भाषणं अशी?
नाही ऐकलं बाबा, तू भाषण कवाच नाही ऐकलं.
कवाच नाही ना? आपापल्याला झालेलं दुःख असतं.
आता भाषणच करतात तर काय करावं त्याला?
आणि भाषण कर बाया, तू आहे भाषण करणारे नाही आमच्यात.
भाषण आता भाषणच करतात ना मग त्याला दुःखात बी भाषणच.
शोध भाषणच.
आ काय करावं, बरोबर आहे की, खरं आहे, खरं आहे.
नाही, जागा, काळ, स्थळ काही विचार करावा की करू नये? हा, तू कधी आली शेवटची आणि भाषण बघत बसली असं झालं का माय?
नाही ना, नाही ना, नाही का नव्हतं झालं.
हा, झालं का? कधी नव्हतं. पण आता आता कधी शेवटचं तू आलती त्यावेळेला किती भाषणं झाली?
आता सब करतात बाबा, मा- माणूस मेला की भाषणच करतात.
कमालच आहे लोकांची.
हा.
करतात यायचं, करतात
हा,
भाषण मेल्या मेलेल्या माणसं भाषण कर.
करतात करतात इथं.
नाही, मला हे जरा तरुण मुलांना विचारायचंय, असं करण्यामागचा जो तो राजकीय हेतूच असणार आहे ना, दुसरं काय कारण आहे?
म्हणजे
जो कोणी भाषण करत असेल, हा पोळी भाजतो, समोर चिता शिर सुरू आहे किंवा मग धावा.
हा जो तो आपापली पोळी भाजतो. ज्या प्रत्येक प्रत्येकाला बोलायला संधी भे प्रत्येकाला बोलायला संधी भेटती म्हणून प्रत्येकजण दहाव्याला येतो. प्रत्येक पुढारी प्रत्येक पुढारी भाषणामुळं दहाव्याला येतो.
तरुण मुलांना इकडे या ना बाबा. हा,
आठ आठ नऊ नऊ भाषणं होत्यात, आठ आठ नऊ नऊ श्रद्धांजली होत्यात.
किती?
एका श्रद्धांजलीला पाच मिनटं म्हणलं तरी चाळीस प पंच चाळीस पंचेचाळीस मिनटं नुसते पुढाऱ्यांची भाषणं ऐकायला जातात.
आठा पंचेचाळीस, चाळीस मिनिट झाले.
त्यामुळं खाली जे आलेली पाहुणे मंडळी असतात, हे असतात, सगळ्यांना जाण्याचं घाई असते ना.
हम्म.
तुम्ही शेवटच्या वेळेला आलात त्यावेळेला किती भाषणं झाली होती?
असं
नाही नाही, शेवटचं विचारतोय मी.
प्रत्येक वेळेस पाच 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 भाषणं झाली होती, पाच.
आणि खाली बसून काय भावना होती मनामध्ये?
आपण कधी जाईन, काय हे बोलतात हे असं होतं ना, कधी पटकन असं.
हा हा होय, असं कधी वाटतंय? कधी येतंय संपेल सगळं म्हणून,
संपलं पाहिजे.
आहे ना?
हो, चांगला निर्णय.
तुम्ही शेवटच्या भा कुठल्या याला आले होते दहाव्याला, आठवतंय का?
आता नाही आठवत आहे.
तुम्ही कधी कुठल्या दहाव्याला आले होते?
परवा तिचाच विषय सांगतो. लग्नाला गेलतो.
लग्नाचा आता. हां.
हा, खडकवासला लग्न होतं.
हम्म.
लग्नाचा टाईम पाच पावणे सहाचा.
हम्म.
भाषण सुरू झालं कमीत कमी सात वाजले लग्नाला. आता तिथून जर अशाच वेळेत भाषण जर ऐकत बसलं तर एवढ्या लांबून आम्ही लग्नाला यायचं, परत ग ट्रॅफिक असते संध्याकाळचं, जायचं यायचं, त्यामुळे उशीर होतो ना.
राईट.
मग ह्यांचं जर भाषण ऐकत बसायचं का लग्नासाठी थांबायचं?
हम्म.
पुढचं आपलं कार्य असतं, पुढचं नियोजन असतं, लवकर कुठल्या कामाला जावं लागतं. ही अशी पद्धत ही लग्नामध्ये झालं, हे मयत वगैरे झाले, दहावा झाली, हे बंद झालं पाहिजे.
ते कुठे कुठे लावलेत फलक गावामध्ये?
गावात मेन बाजार मैदानाच्या तिथे एक लावलाय, तळवाडी चौकात एक लावलाय आणि स्मशानभूमीच्या.
बर. चारी कोपऱ्याला चार लावली म्हणा की.
हो, चारी बा बाजूला चार लावलेत.
बर. आणि ती करण्यामागची भूमिका ही थांबलं पाहिजे.
थांबलं पाहिजे.
राईट. तुम्ही शेवटच्या याला कधी गेले होते दहाव्याला?
अ, मागच्या आठवड्यातच एका दहाव्याला गेलतो, तर त्यावेळेस पाच ते सात अ, भाषणच झाली दहाव्याला.
हा, दहाव्याला.
आणि त्यामुळं व्यापाऱ्यांना पण लवकर उशीर होतो अ, दुकानं उघडायला.
पण मला एक दुसरी बाजू आहे त्यातली, की जी मंडळी ज्यांच्या घरात ती दुःखद घटना घडली, सगळ्यांना तसं वाटत नाही, पण काही जणांना वाटतं की आपल्याकडे पुढारी आला पाहिजे.
हां. हां.
ती पण एक भाव- भावना आहे ना.
हां, काय
सगळंच दोष पुढाऱ्याला देऊन कसं चालेल?
नाही, बरोबर आहे ना. काही लोकांना पण असं वाटतं की आपल्या दहाव्याला लोकं आली पाहिजेत, परंतु हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
हा.
वेळ लोकांचा वाया जातो, त्यामुळं लवकर उरकलं पाहिजे, दहावा असो, मयत असो.
राईट राईट. होय हो, सगळा सगळा दोष पुढाऱ्याला देऊन चालेल का?
त्यामुळं.
आपल्याला पण वाटतं लग्न समारंभाला आले पाहिजेत पुढारी.
बरोबर आहे की लग्न समारंभाला आले पाहिजेत.
हा.
अहो पण जी लोक ज्यांच्या घरात मयत झाली त्यांनी काय करायचं?
हम्म.
त्यांनी महत्वाचं त्यांचं दुःख हे करायला आलेत का पुढाऱ्यांचं भाषण द्यायला आलेत?
हम्म.
घरच्यांची ज्यांची मयत झाली आहे त्यांचं दुःख सावरायला आल्यात का पुढाऱ्यांचं भाषण करायला आल्यात?
वेळ वेळ कुठली आहे, टाइम कुठला?
एकाने द्यावं, दोन जणांनी द्यावं, पाच पाच सहा सहा सात सात जण, आणि पावसा पाण्याचे दिवस.
मग बोलतात काय पुढारी?
पुढारी पुढारी फक्त एवढं बोलतात अं, जे वारलंय म्हणजे जे जे व्यक्ती मयत झालंय त्याचे कसे होते, काय झालं त्यांच्या आयुष्यात.
हा. हा, जो मयत झालेला आहे. हा. पण ते तरी खरं असतं का?
आता ख- खरं तर आता कोणच आता ही या ठिकाणी खरंच बोलायला लागतं सगळं.
बरोबर.
हो, मग त्याचं खरं काय खोटं काय ते सांगायला लागतं. पण इथं ज्यांचे दुःख आहेत पावसा पाण्याचे बसतात कडला, इथं सात सात आठ आठ पुढारी बोलत बसतात. आता ह्या लोकांना कामधंदे सोडून आल्याने काय करायचं?
हे फक्त उरळी कांचनमध्ये सुरू आहे का आजूबाजूच्या गावात?
आजूबाजूच्या सगळ्या गावांमध्ये सुरू आहे, पण आजूबाजूच्या पंच म्हणजे सगळ्याच गावांची ही प्रथा आहे.
कुठल्या आजू? हा.
तर ही आम्ही मोडण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामुळं आम्ही चार म्हणजे चार म्हणजे चार टोकांना गावाच्या फ्लेक्स लावलेले आहेत.
छान. तुम्ही पण तुम्ही पण आहेत या निर्णय प्रक्रियेमध्ये.
हो, धन्यवाद धन्यवाद.
चला, तुमचंही अभिनंदन. व्हेरी गुड, खूप चांगली गोष्ट. हा, म्हणून तुम्ही आता आजूबाजूचे लोक पण प्रतिसाद देत आहेत असं मला कळलं.
देत आहेत देत आहेत आजूबाजूचे गाव प्रतिसाद देत आहेत.
देत आहेत ना? राईट.
हो.
सो थांबूया आपण इथे.
अ, कोणी एकेकाळी महाराष्ट्र फार सगळ्या देशाला मार्गदर्शक वगैरे होता. महाराष्ट्रात अनेक गोष्टी आपण देशासमोर मांडल्या. अलीकडे महाराष्ट्रात जी काही सामाजिक स्थित्यंतर आणि संस्कृतीचा जो ऱ्हास आहे त्यातलं हे पण एक उदाहरण आहे असं म्हणतात. अर्थात त्याला दुसरी बाजू आहेच ना, जी मी मगाशी सांगितलीच की पुढाऱ्यांना पण किती दोष द्यायचा, पण हे एक चांगलं उदाहरण आहे. आणि हे पाटील मला सांगत होते की आजूबाजूच्या गावातल्या मंडळींनी सुद्धा त्यांच्या ह्या उपक्रमाला प्रतिसाद दिलाय आणि माझी खात्री आहे की ह्या आमच्या बातमीनंतर अवघा महाराष्ट्र या उपक्रमाला प्रतिसाद देईल, त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होईल आणि किमान पक्षी पुढारी तरी लाजतील की आपण दहाव्याला भाषण नाही केलं पाहिजे. कॅमेरामन निकेतन मानस, मी राहुल कुलकर्णी, Urali Kanchan, N D T V मराठीसाठी पुणे.